अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाणगापूर येथील सर्व माहिती अगदी सविस्तररित्या सांगणार आहे. कसा आमचा प्रवास झालेला आहे आणि गाणगापूर या ठिकाणी आपल्याला पाहण्यासाठी कोणकोणते महत्त्वाचे ठिकाण आहेत याविषयीची सविस्तर माहिती आजच्या या खास व्हिडिओत मी सांगणार आहे. अहिल्यानगर जे पूर्वी अहमदनगर नावाने प्रसिद्ध होते, या ठिकाणापासून मी जिथे राहतो या ठिकाणापासून गाणगापूर हे क्षेत्र 350 किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्ही सकाळी 5 वाजता निघलो होतो. दुपारी 1 वाजताच्या सुमारास आम्ही श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी पोहोचलो होतो आणि या ठिकाणी पोहोचल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही जे ठिकाण पाहिले ते म्हणजे श्री क्षेत्र कल्लेश्वर. हो श्रोते हो, आपण पाहू शकता हे कल्लेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही दुपारी 1 ते 1:30 वाजताच्या सुमारास पोहोचलो होतो. त्यानंतर गाडी एका ठिकाणी पार्क करून पार्किंगची देखील अगदी व्यवस्थित सोय आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आम्ही गेलो होतो. श्री गुरुचरित्र श्री कल्लेश्वर हे गोकर्ण महाबळेश्वर सारखेच पवित्र क्षेत्र आहे. येथे मन्मथ तीर्थ आहे. मन्मथ तीर्थ हे अष्टतीर्थातील 8वे तीर्थ असून मंदिरासमोर आहे. हे या मन्मथ तीर्थात स्नान करून श्री कल्लेश्वराचे रुद्राभिषेक पूजा करणे अतिशय महत्त्वाचे गुरुचरित्रामध्ये देखील सांगण्यात आलेले आहे. इथे आपण पाहू शकता श्री पंचमुखी गजानन, श्री दुर्गा पार्वती आणि श्री नवग्रह देवता मंदिर असून हे स्थान मुक्तिस्थान आहे. श्री कल्लेश्वर मंदिरासमोर दीपस्तंभ आहे. श्री सेवेनुसार वंशवृद्धी करता दीप आराधनेचा या ठिकाणी विशेष महत्त्व आहे. आपण पाहू शकता नवग्रह मंदिर आहे, शनेश्वर देवतेचं हे मंदिर आहे. श्री कल्लेश्वरांना या श्री शनेश्वर मंदिर येथे शमी वृक्षातून प्रकट झालेले श्री शनेश्वराचे हे मंदिर आहे. आपले जन्मकुंडलीनुसार राशीवरून साडेसातीचे त्रास असल्यास श्री शनिदेवाला तिळाचे तेल इथे अभिषेक व शनेश्वरांचे जप इथे अतिशय महत्त्वाचा मानण्यात येतो. त्यानंतर आपण पाहू शकताय की श्री कल्लेश्वरांचं जे मंदिर आहे ते पलीकडल्या ठिकाणी आहे. सर्वप्रथम आपल्याला शनी मंदिर आणि नवग्रह मंदिर आणि गजानन गणपतींचं मंदिर जे आहे, गणपतींचं पंचमुखी गजाननांचे मंदिर आहे. त्यानंतर श्री कल्लेश्वरांना रुद्राभिषेक, लघुरुद्राभिषेक, नैवेद्य, अन्नदान, भंडार अर्पण, नंदादीप दीपोत्सव हवन इथे दर सोमवारी व विशेष अभिषेक आणि श्री शनिदेवास तेल अभिषेक ह्या वर्षातून एकदा नक्कीच इथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो आणि अतिशय चांगला हा प्रवास होता श्रोते हो. या ठिकाणी आपण पाहू शकताय, जर आपल्याला काही साडेसातीचा त्रास असेल तर आपण या ठिकाणी नक्कीच येऊन या तीर्थात स्नान करून त्यानंतर आपण इथे तेल अर्पण करू शकता.
आणि यानंतर जे मंदिर दाखवणार आहे मी तुम्हाला, जे सर्वात इथले मुख्य मंदिर आहे कल्लेश्वर मंदिर, त्या ठिकाणी आपण पाहू शकता व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, पण तरी देखील मी तुम्हाला थोडंसं बाहेरून शूटिंग करून घेण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. महादेवांचे दर्शन देखील आपल्याला इथले कल्लेश्वरांचे दर्शन होणार आहेत, यामध्ये काही शंका नाही. त्यानंतर श्रोते हो, हे गाणगापूर क्षेत्रातील पहिले जे ठिकाण आहे महत्त्वाचे ते कल्लेश्वर मंदिर आहे. त्यानंतरचे जे दुसरे ठिकाण आहे ते म्हणजे संगम दर्शन. हो श्रोते हो, भीमा अमरजा संगम जो इथे गाणगापूरमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. कल्लेश्वरांचे दर्शन आपण घ्यावे. हर हर महादेव कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. त्यानंतर इथले दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो होतो संगमाकडे. कल्लेश्वर मंदिरापासून साधारणतः 4 किलोमीटर अंतरावर भीमा अमरजा संगम आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता हे संगमाचे ठिकाण आहे. या इथे भीमा आणि अमरजा या दोन नदींचे संगम असून कल्पवृक्ष औदुंबर श्री दत्तगुरूंचे अनुष्ठान हे स्थान आहे. याच ठिकाणी दत्तगुरूंनी संगमात स्नान करून अनुष्ठान केलेले स्थान आहे. या संगम सिद्धभूमीत जप तप दान अनुष्ठान अभिषेक अन्नदान व श्री गुरुचरित्र पारायण व नंदादीप सेवा करणे फार पुण्यकारक असे मानण्यात येते. आणि आपल्याला काही फलप्राप्ती करायची असेल तर अतिशय शीघ्र फलप्राप्ती देखील होते. हे संगमेश्वरांचे महादेवाचे मंदिर आहे. याचे देखील आपण दर्शन घ्यायला विसरू नका. या ठिकाणी जर आपण जाणार असाल तर हे दुसरे ठिकाण आहे जे आपल्याला पाहायचे आहे. या ठिकाणीच संगमेश्वर मंदिराशेजारीच आपल्याला नृसिंह सरस्वतींचे येथे मंदिर आहे, जे गाणगापूर क्षेत्र आहे. हे दत्तांचे जे दुसरे आपले अवतार आहेत नृसिंह सरस्वती मंदिर, नृसिंह सरस्वती यांचे या ठिकाणी मोठे मंदिर आहे. संगमाच्या जवळच आपण हे मंदिर आहे ते हे पाहू शकता आपण. आतमध्ये नृसिंह सरस्वतींची मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि इथे याच ठिकाणी माधुकरी भिक्षा अन्नदान म्हणजे नेमकं काय तर श्री गाणगापूर क्षेत्रात माधुकरीचे मोठे महात्म्य आहे. विदेहवृत्ती निस्पृहता यांचे द्योतक म्हणून माधुकरीचे महात्म्य दत्तभक्तांनी अविरतपणे चालवले आहे. श्री गुरुचरित्रात उल्लेखही आपल्याला याचा दिसून येतो. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज मध्यानकाळी गाणगापूर ग्रामात नित्य भिक्षा घेत असत. माधुकरी घालणे आणि स्वीकारणे या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आजही दुपारच्या वेळी श्री गुरु दत्त गुरु गुप्त रूपाने माधुकरी मागण्यास येतात, जिथे दत्तात्रय प्रभू सुमती मातेला भिक्षा मागतात आणि मातृत्वाची इच्छित मनोकामना ही पूर्ण करतात. तेच ठिकाण आहे. त्यानंतर तिथून दर्शन घेतल्यानंतर तिसरे जे ठिकाण आहे ते म्हणजे भस्माचा डोंगर. हो श्रोते, भस्माच्या डोंगराविषयी आपल्याला मी जर माहिती द्यायची झालंच तर आपण या ठिकाणी पाहू शकता की इथे पूर्वी परशुरामांनी आणि विविध ऋषींनी मोठमोठे यज्ञ केले होते आणि त्यातूनच एक मोठा भस्माचा अक्षरशः एक मोठा डोंगर निर्माण झाला होता.
तर त्याचीच तिथली जी माती असते ती प्रत्येक भक्त आपल्या घरी घेऊन येतात आणि ती आपल्या घरात असल्याने आपल्यावर कोणत्याही अडचणी येत नाहीत, अशी एक आख्यायिका आहे आणि याचा प्रत्येक भक्ताला अनुभव देखील याचा येत असतो. आणि त्यानंतर जे सर्वात महत्त्वाचे गाणगापूरमधील जे मंदिर आहे ते म्हणजे नृसिंह सरस्वतींच्या निर्गुण पादुका ज्या आहेत तिथे आम्ही चाललो होतो. श्री दत्त क्षेत्र आहे. याविषयीची माहिती कितीही सांगितली तरी कमीच राहील, तरी देखील मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. आणि गाणगापूर या आपण सर्वात प्रथम जे कल्लेश्वर मंदिर, त्यानंतर भीमामर्जा संगम आणि भस्माचा डोंगर पाहिल्यानंतर जे चौथे महत्त्वाचे ठिकाण आहे ते म्हणजे गाणगापूर येथील श्री दत्तात्रयांचे मंदिर. तर याविषयीचीच माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे अगदी थोडक्यामध्ये. आपण व्हिडिओ देखील पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे. चॅनलवर नवीन असाल तरी देखील चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अजून गाणगापूरचे आणि यानंतर अक्कलकोट या ठिकाणचे देखील व्हिडिओज चॅनलवर येणार आहेत. जो काही प्रवास झालेला आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गाणगापूर ग्रामी म्हणजे श्री दत्तगुरू म्हणजे प्रत्यक्ष देव आहेत. कोटी भाविकांच्या श्रद्धा असलेले गुरुचरित्र ग्रंथात स्वतः गुरु नृसिंह सरस्वतींनी सांगितले आहे. गाणगापूरचे महात्म्य हे हजारो वर्षापासून कमी झालेले नाही, उलट दिवसेंदिवस हे वाढतच चाललेले आहे. प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत म्हणून येथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे कार्य गेली अनेक वर्ष दत्त महाराज करत आहेत. येथे देव आहेत व येथेच थांबलेले आहेत. कोणीही श्रद्धेने वा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्या असा महाराजांचा संदेश आहे. गाणगापूर येथे दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी 22 ते 23 वर्षे वास्तव्य केले याच ठिकाणी. आणि या संपूर्ण क्षेत्रामध्ये जे आपण म्हणलं की संगमस्थान, निर्गुण पादुका मठ जो मी तुम्हाला आता दाखवत आहे, त्यानंतर भस्म महिमा, अष्टतीर्थ महिमा, संगमेश्वर मंदिर, औदुंबर वृक्ष यांचे दर्शन भाविकांनी नक्कीच घ्यायला पाहिजेत. तसेच कल्लेश्वर जे दर्शन आहेत त्यामुळे जे दर्शन घेतात कल्लेश्वरांचे, यामुळे गाणगापूर यात्रा पूर्ण झाली असे मानण्यात येते. कल्लेश्वर हे एक मुक्तिस्थान आहे असा त्याचा महिमा आहे. श्रोतेहो, या ठिकाणी गुरुवारच्या दिवशी भरपूर गर्दी असती. गुरुवारच्या दिवशी आपल्याला यायचं असेल तर थोडासा वेळ काढूनच यावं लागेल. आणि आपण पाहू शकता की आमचे जे छोटे चिरंजीव आहेत, हे अजून छोटे आहेत, पण त्यांचे योगायोगाने 5 महिन्याचे असतानाच दर्शन झालेले आहेत दत्तात्रय महाराजांचे. त्यामुळे जिथे मला 35 वर्ष लागले गाणगापूरला येण्यासाठी, तिथे आमच्या छोट्या चिरंजीवांना 5 महिन्यातच या ठिकाणी पदस्पर्श झालेला आहे.
नाम नृसिंहसरस्वती हे त्रिमूर्तींचा अवतार आहेत. या भूमीवर अनेक पवित्र तीर्थक्षेत्र असताना गाणगापुराला येऊन ते का राहिले, या गाणगापूर क्षेत्राचे महात्म्य याविषयीची तुम्हाला भरपूर मी माहिती आता सांगितली आहे. जर आपले काही प्रश्न असतील तर ते देखील मला कमेंट्समध्ये विचारू शकता. याचा अजून एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी पुन्हा एकदा बनवणार आहे, कारण या क्षेत्राची कितीही माहिती सांगितली तरी ती कमीच राहणार आहे. त्यामुळे अजून एका व्हिडिओमध्ये माझी देखील तुम्हाला या क्षेत्राची माहिती सांगण्याची इच्छा आहे. संगमावरती जाताना पवित्र औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षामध्ये साक्षात दत्तप्रभूंचा वास आहे. या ठिकाणी गणपतीची मूर्ती व पादुका स्थापन करण्यात आलेल्या आहेत. हजारो भाविक या औदुंबर वृक्षास प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त झालेले आहेत. याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि अजूनही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. दर्शनाला येताना आपण कमीत कमी 3 ते 4 तास दर्शनाच्या रांगेत उभे राहायच्या तयारीने या. आणि मी तुम्हाला जो फोटो दाखवला आहे यामध्ये आपण पाहू शकता दर्शन आपण इथे देखील घेऊ शकता. प्रत्यक्ष दर्शन तर आपल्याला मिळणारच आहे तिथे गेल्यानंतर. तर अशा प्रकारचा हा प्रवास होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.